नमस्कार, आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या या YASH GHAG VLOGS YouTube चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर सर्वप्रथम जेवढेही गणेश भक्त आहेत तुम्हा सर्वांना Ganpati Bappa Morya. आणि त्याचबरोबर आज आपण आलेलो आहे उमरखाडीमध्ये, म्हणजेच आपल्या लाडक्या Amey दादाच्या घरी. आणि आज दादाने मला आवर्जून त्याच्या घरच्या बाप्पाचं दर्शन देखील आणि त्याचबरोबर बाप्पाचं जे स्वरूप होतं किंवा सुंदर आणि आकर्षित ते बघण्यासाठी बोलवलेलं. तर तसंच आत्ता मी तर आलेलो आहे दाच्या घरी आणि तुम्हाला दाशी देखील भेटवतो, तर मग या. आणि आज आपल्यासोबत आहे अमेयदा. अमेयदा, खरंच खूप मंडळ आपला आभारी आहे आणि आभार मानतो, कारण तू मला इथे बाप्पाच्या दर्शनासाठी घरी बोलवलंस. आणि त्याचबरोबर जे बाप्पाचं एकवीस वर्षानंतर ज्या तुझ्या घरी पहिल्यांदाच आगमन होतं, तर त्या संबंधित खरं तुला खूप एकदा परत एकदा अभिनंदन. आणि त्याचबरोबर जेवढेही व्ह्युअर्स बघतायत, सर्वप्रथम पहिलं तुझं स्वागत आहे माझ्या या YASH GHAG VLOGS YouTube चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर आता आपण दाच्या घरी जाऊ. आणि एकच मिनटं, जर या चॅनलला जर नक्की नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका Ganpati Bappa Morya. तर आता आपण आलेलो आहे वर आणि आता आपण आज जाऊ बाप्पाच्या दर्शनासाठी. पण त्याचबरोबर तुम्हाला लगेच बाप्पा दिसणार नाहीयेत, कारण माझ्या एक्सप्रेशनवरून तुम्हाला कळेल की समोर काय असेल. तर मग या. माझ्या एक्सप्रेशनवरून कळालेलंच असेल की समोर जे बाप्पाचं सुंदर आणि सुरेख पद्धतीत जे रूप आहे ते कसं असेल. तर आता मग रितेश थोडा कॅमेरा दाखव.
Siddhivinayak नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया. ॐ गणगणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
Ameyda, आज तुझंही देखील स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहे अमेयदाच्या घरी, म्हणजेच उमरखाडीला. आणि आज आपण दादाच्या बाप्पाचं थोडक्यात दादाकडून आपण माहिती ऐकणार आहे. तुम्हाला आवडेल, बघण्यासारखी आहे, कारण हा नॉर्मल गणेशोत्सवासारखा साजरा नाही केला आहे. ह्या गणपतीचा एक वेगळा कॉन्सेप्ट आहे आणि त्याच्या मागचं दादाची जी तडजोड होती, एकवीस वर्षाचा जो प्रवास होता यंदाच्या ऑगस्टच्या दोन हजार सत्तावीस पंचवीसच्या सत्तावीस तारखेचा, तर आपण आता दादाकडून जाणून घेऊ. दादा, तुमच्या व्ह्युअर्सना थोडक्यात काय माहिती देशील?
सर्वप्रथम तर Ganpati Bappa Morya, सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्ह्युअर्सच्या माहिती असा की YASH GHAG हा जो व्यक्ती आहे हा खूप सुंदर ब्लॉग्स बनवतो, खूप सुंदररित्या तो सादर करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तो इतकं साधेपणाने तो सगळ्यांशी वागतो, सगळ्यांशी राहतो, सगळ्यांसोबत जे व्यक्तिगत मनोगत करतो तो, ते मला खूप भावलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वप्रथम तर मी त्याचे मनापासून आभार मानेन.
Thank you, thank you.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण टच करा. <laughs>
तर तसंच आता तुला सर्वात पहिला प्रश्न असा असेल की कसं असं डोक्यात कसं आलं की घरी गणेशोत्सव साजरा केला पाहिजे?
गणेशोत्सव साजरा केला पाहिजे हे माझ्या खूप लहानपणापासून इच्छा होती. म्हणजे आमचा गणपती इकडेच होता, दोन हजार तीन सालापर्यंत गणपती आमचा इकडेच होता. पण मोठ्या काकांच्या नवसाचा म्हणून त्यांनी त्यांनी तिकडे घेऊन गेले की ते म्हणाले आमचा नवसाचा गणपती आहे आणि मग आम्ही आता करू शकतो, तर ते त्या भावनेने ते तिकडे घेऊन गेले गणपती.
हम्म.
बट माझी अशी इच्छा होती की बाप्पा नाही जायला पाहिजे होता, पण ठीक आहे, त्यांच्या नवसाचा आहे, त्यांचं सगळं आहे, काकांचं वगैरे, आणि तो कुटुंबाचाच गणपती आहे, त्यांचं म्हणजे काही त्यांचं पर्सनल नाही, तो आमच्या कुटुंबाचाच गणपती आहे. पण माझी अशी मनापासून इच्छा होती की Ganpati Bappa आपल्या घरात हवा. आणि मग असं सगळ्यांकडे बघायचो माझ्या मित्र परिवाराकडे की Ganpati Bappa आहे, ती लोक इतकं छान छान डेकोरेशन करतात, काही महिन्यांपासून त्यांचं लगबग चालू असते की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मला गणपती बाप्पाला अशा रूपात आणायचं आहे. तर ते बघून अजून जास्त मनाला भावायचं की माझ्या घरात का नाही ही गोष्ट, माझ्या घरात का नाही. त्यासाठी मी गेले कित्येक वर्ष माझ्या आईवडिलांच्या मागे लागलेलो आणि गेल्या काही वर्षांमध्ये तर मी जास्त त्यांना फोर्स केलेला की नाही, मला बाप्पा पाहिजे माझ्या घरात, तुम्ही काही करा, हा मला गणेशोत्सव साजरा करायचा, मला बाप्पा पाहिजे.
म्हणजे घरी गणेशोत्सव साजरा करायचा काही करून.
नाही नाही म्हणता म्हणता मग गेल्या वर्षी ते तयार झाले की आपण बसूया, पण ते म्हणाले की ह्या वर्षी नको, आपण पुढच्या वर्षापासून बसूया.
हम्म.
मग ह्या वर्षापासून आम्ही Ganpati Bappa चालू केला बसवायला.
चालू केला. आणि हा कालावधी एकवीस वर्षांचा होता, म्हणजे ट्वेंटी वन इयर्स नंतर डायरेक्ट.
हो, म्हणजे झालं असं की मधला जो काही काळ होता तो एकवीस वर्षांचा होता आणि एकवीस वर्ष खूप मोठा काळ असतो कोणाहीसाठी कोणाहीसाठी.
ऑब्विसली, बरोबर आहे.
तर त्या एकवीस वर्षात
म्हणजे तुझा बोलताना तुझा आनंद तो दिसून येतोय की कसं आहे किंवा
नाही, म्हणजे मी स्वतःवरती अजून पण मला विश्वास नाही होत आहे की खरंच माझ्या घरात गणपती बाप्पा आलाय. मी जेव्हा पहिल्यांदा म्हणजे बाप्पा आणला तर मी माझ्या आईला बोललेलो की खरंच आई आपल्या घरात गणपती बाप्पा आलाय. हे माझे एक्सप्रेशन होते आणि मी तो नाही सांगू शकत शब्दात की माझ्यासाठी तो काय आहे आणि ती मूर्ती घडवण्यासाठी मी किती मेहनत घेतली आहे.
शब्द कमी पडतील. बरोबर.
म्हणजे मी नाही घडवली आहे, मूर्ती काढा करून किती मेहनतीने त्यांनी घडवली आहे आणि त्याच्या अक्षरशः मी डोक्यावर बसून काम करून घेतलेलं आहे.
<laughs> ओके.
म्हणजे मला हे असंच पाहिजे, मला ही बोटं अशीच पाहिजे. आणि ही मूर्ती जी बघताय तुम्ही ती पूर्णपणे हँडमेड आहे, म्हणजे हातापासून बनवलेलं, त्याच्यात साच्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. तर त्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं की ही पूर्णपणे मातीपासून बनलेली आहे, इको फ्रेंडली मूर्ती आहे आणि डेकोरेशन सुद्धा आपलं जे आहे ते सुद्धा इको फ्रेंडली आहे.
हम्म. ओके.
त्याच्यामुळे ह्याच्यात पर्यावरणाला हानी होईल असा आपला काहीच हेतू नाही आणि किंवा त्यांनी काहीच हानी होऊ शकत नाही पर्यावरणाला.
हम्म. आणि अं, तसंच माझा दुसरा प्रश्न असा असेल की मूर्तीमध्ये जो कॉन्सेप्ट होता तो असं तुला असं काय असं काय सुचलं की तू ह्या वर्षी असं काहीतरी हवं?
मूर्तीमध्ये कॉन्सेप्ट बघायला गेला तर जी संकल्पना होती, माझी बहीण फक्त मला एवढंच म्हणाली की दादा मला बालमूर्ती पाहिजे.
ओके.
आता बालमूर्ती पाहिजे तर असंही मी खूप लोकांकडनं ऐकलेलं की पहिल्यांदा जेव्हा आपण गणपती बसवतो तेव्हा तो बाल स्वरूपाचा पाहिजे.
हम्म. बरोबर, हो.
तर मी बोललो ठीक आहे,
म्हणजे अगदी एका नवीन नव नवजानित टिश्यू जसं येतं आपल्या घरात बाळ, तसंच.
हा एक्झॅक्टली तसं.
बरोबर.
तर मी बोललो आता बालगणेशा पाहिजे तर मी खूप मूर्त्या सर्च केलेल्या, इवन मी खूप ठिकाणी जाऊन पण बघितलेला, जे जे मा म्हणजे ज्या कारखान्यांमध्ये मी लहानपणापासून जातोय किंवा मी फोटोग्राफी करतो, तर मी फोटोग्राफी करता करता ज्या ज्या कारखान्यांची माझी ओळख झालेली त्या सर्व कारखान्यावाल्यांना मी जाऊन भेटलो, पण मला तिथे एकही मूर्ती नाही आवडली.
हम्म. हम्म.
मी पहिला विचार केलेला की रेडी मूर्ती घेईन बालस्वरूपाची, पण मला ती नाही आवडली. मग मी विचार केला की पिंटरेस्टवरती किंवा गुगलवरती किंवा आणखी कुठल्याही सोर्सवरून, म्हणजे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, तिकडून मला भेटते का मूर्ती मला पाहिजे तशी.
हम्म हम्म हम्म. हवी तशी, बरोबर.
आणि मला एक होता की मूर्ती बघता क्षणी लोकांच्या ना देहावन हरपलं पाहिजे. जो कोणी येईल माझ्या घरात त्यांनी हेच बोललं पाहिजे, वाह, हा पहिला शब्द त्या तोंडातून आला पाहिजे.
ओके.
आणि हे सगळं असताना मग मी ठरवलं की नाही, आता जर नाही भेटत आहे ना तर मग आपण आपल्या संकल्पनेने सांगून त्याच्याकडून मूर्ती घडवून घ्यायची.
मग कुलाब्याला एक गेटवे ऑफ इंडियाच्या इथे कुलाब्याला एक बाप्पा मोरया कला केंद्र म्हणून एक आहे, नरेंद्र तांडेल म्हणून त्याचं नाव मूर्तिकाराचं.
हम्म.
त्याला जाऊन मी भेटलो मे मध्ये. त्याला बोललो की दादा मला असं असं करायचं आहे. तर तो म्हटलं की ठीक आहे ना, करूया ना आपण, काही हरकत नाही आहे, करूया. म्हटल्यानंतर तो बोलतो आपण ह्या ह्या दिवसापासून बनवायला सुरुवात करतो. तर त्याला मी फक्त सांगितलेलं की मला गादी अशी पाहिजे, मला बाप्पा असं लिहिता लिहिताना पाहिजे, मला हे हे असं पाहिजे.
हम्म.
पण लिहितानाची जी माझ्या डोक्यात जी संकल्पना आली ती मला सरस्वतीकडे बघून आली. का?
ओके.
तर गणपती हा बालस्वरूपाचा आहे आणि बालस्वरूप बोललं तर त्याला सगळंच काही अवगत नसणार.
बरोबर.
भले तो चौसष्ट कलांचा अधिपती आहे, त्याला माहिती आहे तो काय आहे, पण त्यालाही कुठेतरी गुरु करावाच लागला, त्यालाही शिक्षा ग्रहण करावीच लागली. तर त्या हिशोबाने मी मागे सरस्वती आणि पुढे गणेश असं एक पुस्तक लिहिताना दिलं. आणि असंही आपल्या पुराणात पण किंवा दुसऱ्या ठिकाणी पण आपण खूप वेळा ऐकलं असेल, शारदा गणेश किंवा गणपती आणि सरस्वती एकत्र असतात, म्हणजे बुद्धीची देवता आणि विद्येची देवता.
हम्म. हम्म.
तर मग तेच डोक्यात ठेवून मी म्हटलं की पहिलंच वर्ष आहे आणि बुद्धीची आणि विद्येची देवता दोन्ही आपल्या घरात आले पाहिजेत.
अरे वा.
हे डोक्यात ठेवून मी सगळं प्लॅन केलेला.
रचलंस, बरोबर.
हो, सगळी म्हणजे योजना ती गेली. मग ते सांगितलं मी माझ्या वडिलांना. मग त्यांना म्हटलं की आपण डेकोरेशन काय करायचं, तर ते म्हणाले की तू टेन्शन नको घेऊस, मी बघतो डेकोरेशनचा, तू मूर्तीकडे लक्ष दे, ती परिपूर्ण नीट झाली पाहिजे, त्याच्यामध्ये कुठेच आपल्याला गालबोट लागता कामा नये.
हम्म. बरोबर.
आणि आपली मातीची मूर्ती असल्या कारणामुळे ती तितक्याच साध्यारीत्या ती आली पाहिजे आणि तितक्याच साध्यारीत्या ती विसर्जन पण झाली पाहिजे.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण कुठेच काहीच नाही झालं पाहिजे, म्हणजे खंडित कुठेच नाही झाली पाहिजे ती मूर्ती, अशी बनवून घे, ते इतकंच म्हणालेले.
ओके. हम्म.
मग आता काय करणार काय करणार, मग मी तीन चार मूर्त्यांचा रेफरन्स घेतला. मला एकाकडून एकाची गादी आवडली, एकाची बैठक आवडली, एकाची मला जी बाप्पाने हातात जे पकडलं आहे बोरू म्हणतात त्याला, ते बोरू पकडायची पद्धत आवडली.
हम्म. ओके. हम्म.
मग म्हटलं शस्त्र देऊन नाही चालणार आपल्याला, मूर्ती ही साधी आहे, बाळरूपी आहे.
बरोबर. साधी आणि ती बाळरूपी आहे.
मग त्याच्यामध्ये मी फूल दिला हातात की जेणेकरून ती शांत सौम्य मूर्ती वाटेल. अशा रीतीने मग आपला बाप्पा घडत गेला आणि जसं जसं सुचत गेला तसं तसं मी त्या मूर्तिकार दादाला सांगत गेलो. आणि तोही इतका चांगला की त्यांनी मला कधीच असं बोलला नाही की तू मला का सांगतोयस मला मूर्ती कशी बनवायची.
बरोबर.
मी जे जे काही सांगत गेलो ते ते तो बनवत गेला, तसंच आहे तसं हुबेहूब.
तसंच तसंच. ओके.
म्हणजे भले घडवणारा हात जरी त्याचा असला तरी त्याच्या मागे जे काही जे पर्पज होता किंवा जो काही कन्सेप्ट होता तो सर्वस्वी माझा होता.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
तर आता अजून एक प्रश्न तुला विचारतो. तो प्रश्न असा आहे की आज तारीख आहे, म्हणजे आता पाच दिवस पूर्ण झाले, बरोबर? पाचवा दिवस लागलाय.
हो हो.
तर त्याचबरोबर ह्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये कधी असं शांतपणे असं बसलास इकडे आणि कधी असं काही प्रसंग वाटला की तो तुला काहीतरी आवाज देतोय किंवा मोदक नसेल ठेवलं तर तुला असं सांगा, अरे काय रे मोदक नाही ठेवलेस काय चार पाच दिवसात, <laughs> अशी काही तुमच्या दोघांना काही गंमत अशी?
म्हणजे झालेलं असं की मूर्ती माझी सकाळी पाच वाजता आणली सत्तावीस तारखेला, जेव्हा आपला बाप्पाचं आगमन होतं तेव्हा पाच साडेपाचच्या दरम्यान आणली असेल आम्ही सगळ्यांनी मिळून. आणि झालेलं असं की भटच भेटत नव्हता मला पूजेला. आणि माझं एक असतं की मला असा भट लागतो पूजेला की जो फक्त आणि फक्त गणपती बाप्पाची आणि सत्यनारायणाची वगैरे जी पूजा असेल ती करत असेल.
अच्छा.
तर तसं मला भट भेटत नव्हता.
हम्म.
भट भेटत नव्हता तर मला असं झालं की काय होतोय, का बाप्पा माझी एवढी परीक्षा बघतोय. आणि तो असा एक कुठेतरी वाटत होता की तो मला सांगतोय लवकर बसव मला, लवकर माझी प्राणप्रतिष्ठापना कर, असं मला मनातल्या मनात वाटत होतं ते. आणि समोर जेव्हा बसायचो मी ते बाप्पा समोर जेव्हा पण येऊन मी असं वाटायचं बाप्पा मला असं बोलतोय, अरे दे मला लवकर मोदक, दे मला भूक लागली, <laughs> दे मला लवकर काहीतरी दे मला.
हम्म.
पण ते काय लवकर होत नव्हतं. शेवटी पाच साडेपाचच्या दरम्यान संध्याकाळी पूजा झाली आमची.
हम्म.
त्यानंतर जेव्हा दाखवलं त्यानंतर त्याचं रूप खूप वेगळं होतं. जे पूजेच्या आधी होतं म्हणजे प्राणप्रतिष्ठाच्या आधी होतं ते त्याच्यानंतर पूर्णपणे बदलून गेलं आणि तो एक जिवंत माणसासारखा दिसायला लागला.
हम्म.
आणि हा अनुभव माझ्या सकट माझ्या घरच्यांना सुद्धा आलेला आहे. म्हणजे माझी आई असेल, बाबा असेल, माझी बहीण असेल किंवा आणखी पण जे कोणी येतात ना माझ्या घरात, त्यांना सगळ्यांना तो अनुभव आला की नाही, गणपतीमध्ये काहीतरी वेगळी जादू आहे या. आणि जो तो येतोय ना तो हेच म्हणतोय, गणपती आणि डेकोरेशन खूप साजेस आहे एकमेकांना.
ते तर आहेच, ते तर त्याला कोणी बघितलंच असेल.
हो,
तर त्याचबरोबर आता दादाकडून तुम्ही बऱ्यापैकी दादाचा इथपर्यंत म्हणजे एकवीस वर्षाचा प्रवास, त्यानंतर जी संकल्पना होती गणपती बसवण्याची किंवा गणपतीला कसा आकार द्यायचा आहे, कसा तो घडवणार आहे, हे तुम्ही सर्व काही ऐकलंच असेल. तर आता आपण इथे हा व्लॉग आता बऱ्यापैकी आपण इथे एंड करू आणि दादाची ती थोडक्यात आपण भेट देखील घेऊ. दादा खरंच खूप धन्यवाद, तू तुझे जे काही तुझे विचार होते किंवा जी काही संकल्पना होती तू आमच्या व्ह्युअर्समध्ये दिलीस आणि मला आवर्जून इथे बोलवल्याबद्दल खरंच एकदा परत एकदा धन्यवाद.
सर्वात प्रथम तर मी यशचे खूप आभार मानेन की तो इतक्या शॉर्ट नोटीसवरती तो घरी आला. म्हणजे मी त्याला संध्याकाळच्या काहीतरी पाच साडेपाचला फोन केला असेल हा, आणि तो इतक्या शॉर्ट नोटीसवरती आला आणि तो खूप माझ्या इथून लांब राहतो.
साडेपाच साडेपाचला कॉल केलास पहिला. हो.
म्हणजे जवळजवळ अंधेरी म्हणजे खूप लांब झालं.
अंधेरी, आंबोली, हो, म्हणजे प्रॉपर तिथून ते इथपर्यंत उमरखाडीमध्ये येण्याचा प्रॉपर एक तासाचा प्रवास आहे.
हा, तिथून इथपर्यंत उमरखाडीपर्यंत हो एक तासाचा प्रवास आहे.
मग तो कशानेही करा.
हा, आणि मध्ये तुम्हाला रस्ते माहितीच आहेत पावसाचे. <laughs>
तर तसंच त्याचबरोबर आता आपण इथे हा व्लॉग एंड करू आणि पूर्ण व्लॉग तुम्ही एन्जॉय केलाच असेल, बघितलाच असेल, कारण आपण जी सुरुवात दाखवलेली बाप्पाची ती खूप सुंदर आणि सुरेख होती. माझ्याकडे शब्द नाही आहेत ते व्यक्त करायला, कारण दादानी जे डेकोरेशन आणि तुम्ही ते माझ्या मागे बघतच असाल. तसंच आता ह्या चॅनलवर नक्की जर नवीन असाल तर ह्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका Ganpati Bappa Morya. परत असे नवीन व्लॉग्समध्ये आपण नक्की परत भेटू. तोपर्यंत बाय.